शिकुरडावानी खुरखुर करायली.
हम्म.
हो आहे का?
शर्ट कसं करतात जरा सर्दी झाल्यावर.
हं, कसं करायली?
शर्टाची जात आहे ती.
काय बोलायचं बाबा, तू करायला गिन्यान गेल्यावानी करून. जेवलास का नाही?
दोन्ही ग्रुप तिथं गजेंद्र ग्रुप अतिशय नुसतं बड्डे दिसायला पाहिजे.
दिवसभर चालू आहे.
हो का?
हम्म.
सगळं ते झालं फक्त मोबाईल. दुसरं काहीच नाही. आणि ह्या दोन्ही ग्रुप मध्ये असं गाव आहे.
अख्खं गावात. त्या मोहनराव मध्ये मोहनराव मध्ये हाय सगळ्यालाच आहे.
हा त्या ग्रुप आहे. मोहन ह्यांना सर्वात नाही ना. हाय ह्यांना बी हाय.
नाही नाही वाटत.
मोहन रावला आहे मोहनराव ग्रुपला आहे.
मोहनरावला मोहनराव ऍड आहे मला.
हम्म.
शिवशंकर भाऊ एक ऍड आहे.
ऍडमिन शिवशंकर हाय, गजू हाय, गोविंद हाय.
शिवशंकर सगळ्याला ते आहे.
ऍडमिन सगळे हे दो पाच हजार आहेत.
हम्म. पडत नाही.
त्या ह्याच्या मध्ये त्या ग्रुपला मग ते एकटंच आहे ते लांडगे ग्रुप राशन दुकानचं.
पावसाचं काही दिसना वातावरण आज.
ते येड बरोबर, त्याच्यावर त्यांनीच मेसेज टाकावा लागेल दुसरं.
दुसरं कोण टाकता येत नाही. रिप्लाय देखील देता येत नाही त्याच्यावर.
कोणाला?
ते द- दुकानाचं, राशन दुकानाचं.
बंद केलेलं असते कमेंटचं ते.
हम्म.
हम्म, फक्त त्यांनी तिकडून पाठवलं ते.
आता माझ्यापाशी का आमच्या संघटनेचा ग्रुप आपण संघटनेचा काहीच नाही, त्यानं तेवढं टाकाव का टाकायचे ते दुसऱ्याला काही करता येत नाही.
हम्म. तेच बंद केलेला. ती सेटिंग मधून बंद केलेलं असते.
हम्म.
मग ती तसं तीच बरं आहे, कारण काय होते म्हणतो, घरचा बर्थडे बी असला का तर तुझं रेकॉर्डिंग चालू आहे.
हम्म. नाही.
रेकॉर्डिंग नाही.
नाही.
आलेली आहे काहीतरी.
ग्रुप आहे.
कॉलिंग आणि बिलिंग काय वेगळंच दिसलं.
हम्म. इथं आहे ग्रुप दिव्यांग काय तर आहे इथं कुठं आहे होतं.
घरचा बर्थडे बी असला तर लोक पोस्ट करतात त्याच्यावर.
आहे काय ते वर यायचं दिव्यांग व्यवसाय का?
ठीक आहे.
वरी वरी.
आणि हे आहे जे आर दिव्यांग काय तर आहे.
जी आर काय काय ते
तुला बारीक असं दिसत नाही मला वाटते.
म्हणून मोठं केलंय होय.
होय का?
मोबाईलच्या बाहेर यायचं ते अक्षर.
हम्म.
मोबाईलच्या बाहेर यायचं एवढं केलंय.
दिसतच नाही ना का हम्म.
तरी बी दिसना गेले, किती अवघड आहे आता.
अवघड आहे.
हे या ग्रुप हे या ग्रुपला काहीच करता येत नाही.
मला तर वाटलं सांडल बाहेर आता.
सगळे आमच्या अपंगाचे आहे त्याच्यामध्ये. कुठला जी आर अपंगाला कुठली योजना काय याच्यामध्ये सगळं हे.
बघत बी नाही, ह्याला काही रिप्लाय देत नाही ना, काही बी करा येत नाही, काहीच नाही.
बघायचं काही स्कीम वगैरे आलेली आहे ती टाकलेली असते त्याच्यावर.
आ, बघतो मी, बघा तसं नाही.
हम्म.
आणि ह्याचं ना टाकते बी कसं सगळं पीडीएफ टाकते सगळं.
पीडीएफच टाकतात की मग ओरिजिनल फॉर्म असतो ती पीडीएफ मध्ये.
हम्म. हम्म.
बघायचं काय आहे ते.
पीडीएफ आपण टाकता येते का?
येते ना.
कसं करते ते पीडीएफ?
पीडीएफ ची ऍप डाउनलोड करायचं.
हम्म.
पीडीएफ कॉपी काढायची त्याच्यामधून आणि सेंड करायचं.
हम्म.
पुन्हा बाजूला प्रॉब्लेम.
माझं मागाल त्याच्यामधलं कट झाले ते हे केल्यामुळं नंतर सगळे जेवढे जेवढे काय आहेत का नाही, मग मी बसवाल्याला बिसवाल्याला असं लगेच काढणे का जात नाही. आता माझ्यासोबत का नाही दुसऱ्या माणसाला अर्ध तिकीट आहे आणि असं हे दाखवून गेले मग घेत नाही कडू.
हम्म. हम्म. हम्म.
पासष्ट टक्क्याच्या पुढून का नाही दिव्यांगासोबत अं, सोबतच्या माणसाला अर्ध तिकीट आहे. त्याने म्हणजे मग प्रूफ दाखवा काय तर.
तुझं किती ऐंशी नव्वद टक्के असेल.
हा, नऊ ऐंशी टक्के, एक एकोणऐंशी.
हम्म. काय बरं नव्वदच्या पुढे जावं लागतं.
शंभर होतं का?
मग
ऑनलाईन मध्ये ह्याच्या बहिणीचा कमी केली.
कोणतर काड्या केली.
काय नाही, ऑनलाईन मध्ये झालं की डॉक्टर लोकांनी दिलं होतं.
दाबू नको, उगं खराब होते ते.
हा.
ते बसवून घे जिंकणार काही करू नको.
काहीच करू नको त्याला उगं.
तर काय माणूस उगं टेन्शन मध्ये त्याला दाबादाबी करते, क्रॅश पडते दुसरीकडे.
हा, दाबा दाबा करून तसंच होऊन बसतं.
म्हणजे प्रॉब्लेम कुठे आहे ती बघावं म्हणलेलं मी.
फक्त त्या कोपऱ्यामध्ये राहते, एक ठिकाणी असते पण सगळीकडे दाखवते, डिस्प्ले
काय काय नाही.
हम्म.
चालत नाही.
तो असं एखाद्या वेळेस चालू केलं का?
हो, थोडक्यासाठी काही नाही दुसऱ्या खाच्यावरून बसतो बाबा.
तो आता आता व्यवस्थित आहे बघा.
हम्म. डिस्प्ले जातोय, खराब होते.
हळूहळू हळू का तो का ते ब्लर मधलं डार्क लगेच.
दार खोलाले.
चला पडावं आता.
थोडं मग इथं रोडवर
बरोबर पडून कसं बघणार आहे, साडे अकरा वाजले आता.
साडे अकरा तर वाजले आता.
उद्या रविवार आहे, उद्या काय टेन्शन नाही जायचं कुठं.
कुणाला फोन केलेला आहे?
लाईव्ह आहे आपलं.
मी का सांगणार लाईव्ह सी बघत नाही ते युट्यूबला बघते, लाईव्ह बघते, इंस्टाग्रामला बघते लाईव्ह.
माझ्या ह्याला आहेस का तू युट्यूबला?
कशाला युट्यूबला नाही बा.
माझ्या?
नाही, ते आपल्याला कळत नाही तसलं. मी फक्त एक ही एक बघणार कवा तर. हा, आपण ही एक दुसरं काहीच काढे नाही मोबाईल मध्ये.
हम्म.
फेसबुक देखील बघत नाही कवा कधी.